आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची तारखेनुसार जयंती. दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शिवरायांची जयंती बीडच्या गेवराईमध्ये मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरी करण्यात आली. जन्मोत्सवानिमित्त शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पालखीमधून महाराजांची मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान ढोली बाजा, लेझिम पथक, ताशा आदी वाद्यांच्या गजरामध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त शिवप्रेमी नागरिकांसह गेवराईचे तहसीलदार संदीप खोमणे, न्यायमूर्ती SP Wankhede, न्यायमूर्ती कुलकर्णी, पोलीस निरीक्षक प्रवीण बांगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश कोटकर, संतोष जंजाळ हे उपस्थित होते. शहरातील शाळा तसेच महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध कलाकृती सादर केल्या. तर या दरम्यान सामाजिक उपक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुस्लिम बांधवांकडून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच शहरात भगवेमय वातावरण पाहायला मिळाले. Global news डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.